Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ग्रामपंचायत जांब बाजार शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेमुळे पाण्यासाठी नागरिकांचे हाल, संतप्त नागरिक धडकले ग्रामपंचायत कार्यालयावर. पुसद तालुक्यातील जामबाजार ग्रामपंचायतीच्या शासन आणि प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे सदर परिसरात भीषण पाणी प्रश्न निर्माण झाला आहे. त्याबाबत सविस्तर असे की ग्रामपंचायत जामबाजार हद्दीत 15 ते 20 दिवसापर्यंत पिण्याचे पाणी सोडले जात नसून अशातच परिसरातील नागरिकांनी आपली तहान भागवायची कशी, हा गंभीर प्रश्न परिसरातील जनतेसमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे संतप्त नागरिक दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास रिकामे भांडे घेऊन थेट ग्रामपंचायत जामबाजार शासन आणि प्रशासनाच्या निषेधार्थ ग्रामपंचायत कार्यालयावर धडकले असून या गंभीर प्रकरणी जाब विचारत निषेध नोंदवला. राज्यभर जनतेला पाणी पुरवठ्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने करोडो रुपयांचा निधी प्राप्त होतो, परंतु ग्रामपंचायत जामबाजार हा निधी कुठे खर्च करतो हे कळायला मार्ग नाही. पूस धरणाच्या शेजारी असलेल्या जामबाजार या गावामध्ये पाणी पुरवठ्यासाठी संबंधित प्रशासनाने कोणतीही उपाययोजना न केल्यामुळे परिसरातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत असून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. हे विशेष. संबंधित परिसरातील नागरिकांकडून 28 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मागील अनेक महिन्यापासून जामबाजार येथे ग्रामपंचायतीच्या निष्क्रिय कारभारामुळे नागरिकांना मुबलक पाणी मिळत नाही. त्यामुळे नागरिकांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयावरच एक प्रकारचा घागर मोर्चा काढून निषेध नोंदवला आहे व तात्काळ सदर परिसरात निर्माण झालेला गंभीर पाणी प्रश्न सोडवण्यात यावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे या गंभीर प्रकरणाकडे पुसद विधानसभा क्षेत्राचे आमदार इंद्रनील नाईक लक्ष देतील का, अशी चर्चा परिसरात होत आहे. Mukabla News 24साठी प्रतिनिधी मोहम्मद सादिक, जाम बाजार, पुसद.
8 तास में टाके भरते नहीं है? 8 तास में टाके नहीं भरते, भरपूर होता. एक नाही टाका भरता.
एक एरिया तुम्ही जे करा, उद्या ए बाबा, एक सर्वजण नका बोलू.
आमचा एरिया.
एक एरिया कोणताही उद्या सोडला जाते.
टाके भरे नहीं, हम साथ में रह ले करे देखे नहीं क्या हो रहा है.
सोडलं तर कसं आहे, माहित आहे का? एक तास सोडायचं.
एक तास
क्या बोलना है कि एक दिन में 8 घंटे लाइन मिलती है अपने को. मिलती कि नहीं? अपन नल को पानी कितना छोड़ रहे हैं? एक घंटा.
भैया, 8 घंटे में अपना टाका भरने को होना ना.
दोनों टाके भरे अरे, वरपूल जा रहा, वरपूल जा रहा ना हो.
वरपूल जा रहा ना.
टाके बता अभी.
एक दिन में होते बोलता है कि अपने को में
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.